एसटी बसच्या धडकेत 80 वर्षीय वृद्ध जागीच ठार झाल्याची धक्कादायक घटना भंडारा तालुक्यातील पेट्रोलपंप ठाणा येथे उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील पेट्रोलपंप ठाणा येथे नागपूरकडे जाणाऱ्या एसटी बसने दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोज रविवारला सकाळी 11:30 वाजता दरम्यान पायदळ जात असलेल्या एका वृद्धाला धडक दिल्याने जागीच ठार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. पेट्रोलपंप ठाणा येथील हरिरामजी वंजारी, वय 80 वर्षे असे धडकेत ठार झालेल्या वृद्ध इसमाचे नाव आहे. मृतक हा बाजार रोडवर पायदळ रस्त्यावर चालत असताना समोरून येणाऱ्या एसटी बसच्या समोर जाण्याचा प्रयत्न केला. बसच्या मागील चाकाच्या भागाजवळ धडक लागल्याने रस्त्यावर पडल्याने त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन तो जागीच ठार झाला. एसटी बस ही साकोलीवरून नागपूरकडे जात होती. बसचालक सचिन चव्हाण याने वृद्ध इसमाला वाचविण्याचा प्रयत्न केला, मात्र दुसऱ्या भागात सर्व्हिस रोडवरील फुटरेस्ट असल्यामुळे तो त्याला वाचवू शकला नाही. एसटी बसचालक आणि वाहक विक्रम डोंगरवार दोघेही साकोली आगारातील कर्मचारी आहेत. सदर एसटी बस ही जवाहरनगर पोलिसांनी उत्तरीय तपासणीकरिता ताब्यात घेतली असून घटनेचा पुढील तपास जवाहरनगर पोलीस करीत आहेत.